Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं घडतं की ते सर्व सेवा करतात, ग्रंथांचं वाचन होतं घरामध्ये, गुरूंची सेवा होते, सर्व काही सेवा आहेत त्या केल्या जातात, पण त्यांना फरक आहे तो काही जाणवत नाही. म्हणजे भरपूर सेवा करतात पण ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत, ज्या काही प्रॉब्लेम आहेत त्या आहे आहे अशाच राहतात, त्यामध्ये काहीच फरक होत नाही. तर हे कधी होतं, हे कशामुळे होतं, ही जी सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये मिळेल. तर आता आपण या व्हिडिओच्या माहितीसाठी सुरुवात करूया की काय होतं की आपण बऱ्याच वेळा भरपूर सेवा आणि भरपूर जे म्हणजे व्रतवैकल्य आहे ते सर्व काही करतो, पण असं होतं की आपल्या हातून काहीतरी करायचं राहून जातं जे महत्त्वाचं आहे आणि जे आपण केलं पाहिजे. म्हणजे जे आपलं जे असं म्हणतात ना की आपले जे आईवडील आहेत त्यांची सेवा आहे ती आपल्या हातून होत नाही. आईवडील म्हणजे काय, आपले कुलपुरुष आणि कुलस्वामिनी यांची जी सेवा आहे ती आपल्या हातून राहून जाते. पण काहींच्या बाबतीत काय होतं, कुलस्वामिनी आणि कुलपुरुषाचीही ते सेवा आहे त्या नित्यनियमाने केली जाते, त्यांच्याकडे ही सेवा होते, तरीही त्यांना प्रॉब्लेम येतो. तर हा प्रॉब्लेम कधी येतो, तर हा प्रॉब्लेम का येतो, तर त्यांच्या हातून पितृदेवतांची जी सेवा आहे, त्यांच्या पितरांची जी सेवा आहे ती सेवा राहून जाते, त्यावेळेस हा प्रॉब्लेम आहे तो येतो. मग आता काही जण काय करतात की पितरांची म्हणजे आपल्याला पितृदोष सांगितलेला आहे म्हणून पितराची सेवा करतात आणि त्यांच्याकडून कुलस्वामिनी आणि कुलदेवाची सेवा राहून जाते. मग असं होतं ज्यावेळेस आपल्याकडून कुलदैवत, कुलस्वामिनी आणि पितृदेवता ह्यापैकी कोणाची जरी सेवा जरी आपल्या हातून जरी राहिली तरी आपल्याला त्रास हा होतोच. आता आपण ह्या जे कुलदैवत आणि कुलस्वामिनी आहे यांची सेवा आहे ती काय करायची आहे आणि ती कशी करायची आहे त्या संदर्भात आता आपण पाहूया. अगदी कमी वेळात होणारी जी सेवा आहे ती आज आपण पाहणार आहोत. अगदी जास्त वेळ लागणार नाही, एकदम म्हणतात ना अतिशय कमी वेळातच होणारी जी सेवा आहे तशा पद्धतीने आपण पाहूया की कोणती वेळात वेळ काढून आपण ही सेवा आहे ती जरूर करावे. आपल्या अडचणी आणि प्रॉब्लेम आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर प्रत्येक स्त्रीला पितृदोष हा माहेरचाही लागतो आणि तिच्या सासरचाही लागतो. लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस ती सासरी येते त्यावेळेस तिच्यासोबत जे म्हणजे जे काही दोष असतात तेही तिच्यासोबत येतात, म्हणून तिच्या संसाराला आहे ते सुख लागत नाही. आणि जर त्या स्त्रीनं किंवा तिच्या मिस्टरांनी दोघांनी जर कुलस्वामिनी, कुलपुरुषाची आणि पितृदेवांची जर सेवा जर केली तर त्यांच्या संसारामध्ये कोणत्याही अडचणी आणि कोणताही प्रॉब्लेम हे कधीच येत नाही. त्यांचा संसार आहे हा सुखा समाधानाने आणि व्यवस्थित चालतो, कुठल्याच प्रकारच्या अडचणी ह्या येत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये, म्हणजे हा श्रावण महिना आहे हा सेवेसाठी समर्पित आहे. या आत्तापर्यंत जरी आपण जर सेवेला जरी सुरुवात नसेल केली तर या श्रावण महिन्यापासून आपण या सेवेला नक्कीच सुरुवात करा, कारण ही जी पितृदेवतांची जी सेवा आहे ती अगदी साधी आणि सोपी सेवा आहे, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती सेवा आपल्याला कोणती करायची आहे, ही जी सेवा आहे ही करण्यासाठी अतिशय कमी वेळ लागतो. ह्यातील मी तुम्हाला 2-3 सेवा सांगणार आहे, त्यातील तुम्हाला जी कोणती करणं योग्य वाटेल ती आपण सेवा करायची आहे. तर प्रथम जी सेवा सांगणार आहे ती म्हणजे आपल्याला पितृदेवतांसाठी जे पितृस्तोत्र आहे त्याचं पठण आहे ते रोज आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. आपल्या देवांची पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला पितराची सेवा आहे ती करायची आहे. दक्षिणेला तोंड करून बसायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि ही सेवा आपल्याला करायची आहे. तर पितृस्तोत्र ही एक झाली एक नंबरची सेवा. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे यापैकी आपण कोणती एक करायची आहे, सगळ्या केल्या तरी चालतात पण आपल्या इच्छेनुसार आहे, आपल्याला जसा वेळ असतो त्यानुसार ठरवायचं आहे आपण. तर दुसरी सेवा कोणती आहे की द्वादश ज्योतिर्लिंग जे स्तोत्र आहे तेच पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. तर याचं पठण करण्यासाठी आपल्याला हे संस्कृतमधील म्हणजे आहे ते आहे आणि एकदम छोटं आहे, अगदी कमीत कमी वेळ जरी म्हटलं तरी आपल्याला 1 मिनटं लागतो, एका मिनटाच्या आती होतं. जर तुम्ही रोज जर वाचन जर केलं अगदी अर्ध्या मिनटातसुद्धा हे म्हणून होतं, एवढा कमी वेळ लागतो. बघा, ही एवढी छोटी सेवा असते पण काय असतं की तेवढीच सेवा करण्यासाठी आपल्याला माहीत नसतं किंवा आपण कंटाळा करतो, त्यामुळे आपल्याला एवढे प्रॉब्लेम आहेत आणि अडचणी आहेत ते आपल्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक कामात आहेत ते आपल्याला अडचणी आणि प्रॉब्लेम येत राहतात. तर कमीत कमी ही तरी अतिशय महत्त्वाची सेवा आहे आणि ही आपल्याला सेवा फक्त श्रावण महिन्यापुरतीच नाही करायची, कंटिन्युअली ही जर सेवा जर तुम्ही जर चालू जर ठेवली तर अक्षरशः तुम्हाला खरंच सांगते की कुठलाही प्रॉब्लेम आणि कुठलीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर आपले कुलस्वामिनी आणि कुलदैवत आहे यांचं जास्त काही नाही आपल्याला सेवा करणं जमलं तरी आपण रोज देवपूजा करताना आपल्या कुलदेवाचं आणि कुलस्वामिनीचं नामस्मरण आहे ते करायचं आहे, त्यांचं नाव आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. कमीत कमी 11 वेळा तरी घ्यावं, नाही तर 3 वेळा तरी घ्यावं म्हणजे घ्यावंच. आणि त्यांना आपण म्हणजे त्यांची जी एवढी आपल्याला म्हणजे बाकीची जी काही सेवा आहे ग्रंथाचं वाचन हे ते जरी नाही जमलं, नाहीच आपल्याकडे काही वेळ, तर एवढं जरी केलं तरी भरपूर होतं. म्हणजे आपण त्यांचं स्मरण करतो आणि वर्षातून आपण जो मानसन्मान आहे तो करायचा असतो, तो तेवढा करायचा. आणि आता दुसरी अजून तिसरी जी आपल्याला जी पितृदेवतांची सेवा आहे ती सांगते, ती म्हणजे श्रीमद भागवत हे जे आहे संक्षिप्त श्रीमद भागवत आहे, याचं जे वाचन आहे, हा जो ग्रंथ आहे याचं जर आपल्याला पठण जर या श्रावण महिन्यात जर करायचं असेल तर आपण ही सेवा आहे ती नक्कीच करू शकतो.
ही सेवा पितृ म्हणजे पितरांची अतिशय म्हणजे आपण असं म्हणू शकतो ना, अतिशय अशी महत्त्वाची आणि चांगली अशी सेवा आहे. आणि हा चांगला म्हणजे पितरांच्या सेवेसाठी हा ग्रंथ आहे. या जर ग्रंथाचं जर वाचन जर आपण जर केलं तर आपल्याला खूप चांगला फरक आहे असा जाणवतो. त्यामुळे आपण यापैकी कोणत्याही ज्या आता जी तुम्हाला पितृदेवांच्या ज्या सेवा जी सांगितलेल्या आहेत त्यापैकी कोणतीही एक सेवा आहे ती तुम्ही जरूर सुरू करा आणि आपल्या कुलस्वामिनी आणि कुलदेवाचं नाव आहे ते घ्या आणि आपण पहा की आपल्या जीवनामध्ये किती फरक आहेत ते जाणवतील आणि आपल्या सर्व काही अडचणी आहेत, सर्व काही प्रॉब्लेम आहेत त्या नक्कीच दूर होतील. ह्या लगेच होणार नाहीत. तुम्हाला असं वाटेल की आज सेवेला सुरुवात केली आणि 2 दिवसात मला फरक जाणवेल, नाही. आपल्याला कमीत कमी असं कंटिन्युअली एक 15 दिवस किंवा महिनाभर तरी आपल्याला अशी कंटिन्यू सेवा चालू करावी लागेल. आधीमध्ये जर सेवा जर सुटली तर आपल्याला काय होतं की मग सेवेत अशी धरसोड झाली की आपल्याला त्याचाही फरक आहे तो जाणवतो. त्यासाठी कंटिन्युअली सेवा करायची आहे. अगदी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे, याचा जो म्हणजे ते कोणतं आहे ते आपल्याला यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर तर मिळालंच आणि मी ह्या स्क्रीनवरतीही त्याचा फोटो आहे तो देईन. अगदी छोटंसं आहे, तर ते नक्कीच आवर्जून कमीत कमी ही तरी पितृदेवतांची सेवा आहे ती तुम्ही करावी. एकदम साधी आणि सोपी आहे, जास्त काही वेळ लागणार नाही. तर आपण ह्या सर्व सेवा आहेत त्या कराव्यात आणि आपले सर्व काही प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच सर्व दूर होतील. श्री स्वामी समर्थ.